आज आपण बनवूया वांग बटाट्याची गोडी भाजी, हिरव्या मिरचीची भाजी. तेल घालूया, कांदा, हिरवी मिरची, थोडी हळद, हे चांगलं सगळं परतून घ्यायचं. चवीनुसार तुमच्या मीठ घालायचं. आणि वांग बटाटा घालायचा. ही हिरवी वांगी ही चवीक चांगली असतात, पटकन शिजतात आणि गावच्या वांग्याची टेस्ट अजून छान लागते. तुम्ही पण करून बघा, आवडतील तुमका भाजी. कापून पाण्यात ठेवून द्यायची एक तास, राप निघून जातं सगळं. ती आता वाफेवर शिजत ठेवायची, निदान अर्धा तास तरी. वांग बटाट्याची हिरव्या मिरचीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, खूप छान लागते खायला. चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.